मुजरा त्या मातेला जिने घडविले छत्रपतींना, गनिमांस नमवूनी वसा स्वराज्याचा चालविला, ज्यांच्या प्रेरणेने उजळली स्वराज्य ज्योती, ज्यांच्या प्रेरणेने उजळली स्वराज्य ज्योती, अशा मातेला प्रणाम कोटी कोटी, प्रणाम कोटी कोटी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री, ज्यांच्यामुळे घडले शिवराय आणि शंभू छावा, त्यांच्याशिवाय नसता मिळाला आम्हा स्वराज्याचा ठेवा, अशा राजमाता जिजाऊ यांची आज पुण्यतिथी. प्रथमतः मातेच्या चरणी त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या थोर जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या, लखुजीराव जाधवांच्या त्या कन्या होत. जिजाऊंच्या वेळेची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. संपूर्ण महाराष्ट्र त्या अत्याचाराचा, अहंकाराचा बळी पडला होता. चार चार जुलमी सत्ता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये थैया थैया नाचत होत्या. जो तो महाराष्ट्राची परंपरा, गौरव, संस्कृती नष्ट करण्यास आतुर होता. जमिनीच्या लोभापायी या जुलमी राजवटींमध्ये सतत युद्धे व्हायची आणि यामध्ये रक्त सांडायचं ते म्हणजे मराठ्यांचं. एकीकडे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही आणि दुसरीकडे लुटेरे इंग्रज, डच, पोर्तुगीज यांच्यामध्ये सतत लढाया होत असत. त्या काळी महाराष्ट्रातली कोणतीही स्त्री सुरक्षित नव्हती. मंदिराचे कळस आणि दारातली तुळस सुरक्षित नव्हती. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळत नव्हता. पाटलांची माणसे यायची, धान्य गोळा करून घेऊन जायची. बिना अन्न पाण्याची लहान मुले ओक्साबोक्शी रडायची, पण आपल्याच मालावर शेतकऱ्यांची सत्ता नव्हती. असा तो काळ. याच कठोर काळाचा अंधार दूर करण्यासाठी एका महिषासूर मर्दिनीचा जन्म झाला, ज्यांच्या प्रेरणेतून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. जिजाऊंना चार भाऊ होते. त्यांच्या वडिलांनी मुलांसोबतच जिजाऊंनाही तलवार चालवणे, दांडपट्टा चालवणे, घोड्यावर बसून युद्ध करणे शिकवले. डिसेंबर सोळाशे पाच मध्ये त्यांचा विवाह भोसले घराण्यातील शूर सरदार शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झाला. शहाजीराजे निजामशाहीचे सरदार होते. तोच निजामशहा ज्याने जिजाऊंच्या भाऊ आणि वडिलांची हत्या केली होती. जिजाऊंना ही परिस्थिती पाहवत नव्हती, पण तो काळच तसा होता. जिजाऊंनी आई जगदंबेकडे साकडे घातले, हे आई जगदंबे, माझा महाराष्ट्र जुलमी सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे. माझ्या पोटी असा पुत्र जन्माला येऊ दे जो या सत्ताधीशांचा नाश करेल आणि या मातीत हिंदवी स्वराज्य स्थापन करेल.
विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्यांना देवांनी झुकून मुजरा केला असा एकच मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. एकोणीस फेब्रुवारी हा दिवस अमर झाला. मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक तेज सूर्य जन्माला आला, एक वादळ जन्माला आलं. मासाहेब जिजाऊंनी शिवबांना अत्यंत थोर विचारांत वाढवले. त्यांना रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्यावर चांगले संस्कार केले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. आणि मग शिवरायांनी दऱ्याखोऱ्यातील गोरगरिबांची पोरं एकत्र केली, त्यांना जागं केलं आणि हे भगवं वादळ संपूर्ण जुलमी राजवटींना सळो की पळो करून सोडू लागलं. काळ्या कुट्ट अंधारात आपली दिशा ठरवून वाट काढायची. संकटे आली असता डगमगून न जाता त्यावर मात करून पुढे जायचे. बलाढ्य शत्रूंशी आपल्या तुटपुंज्या बळाने झुंज देत आपले सामर्थ्य वाढवत जायचे. शत्रूला सतत चुकवत यश मिळवायचे. असे कितीतरी गुण शिवराय व त्यांच्या मावळ्यात होते. जिजाऊंच्या शिकवण आणि संस्कारांमुळे स्वराज्य उभं राहिलं. गरीब रयतेच्या सुखासाठी स्वतंत्र राज्य निर्माण झालं. शिवराय छत्रपती झाले आणि त्यानंतर थोड्याच दिवसांनी सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजाऊ सगळ्यांना पोरकं करून अनंतात विलीन झाल्या. अराजकतेच्या पार्श्वभूमीवरती मूर्तिमंत शिवराज्य उभं करणाऱ्या विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सत्रात गुंफून स्वराज्याचे जन आंदोलन छेडणाऱ्या जिजाऊंस माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.